जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार या दिवशी श्री भैरवनाथ चैत्री उत्सव सासवड आयोजित पुरंदरचा छावा असं भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो मित्रांनो या मैदानात सर्व टॉपचे नंदी पडणार आहे आणि त्या टॉपच्या नंदींचे टॉपचे पैरे, संभावित पैरे कोणते असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हे मैदान किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघडोंगराच्या शेजारी सासवड येथे पार पडणार आहे. तरी या मैदानात भरभरून असे बक्षीस रुपये दिलेले आहेत. प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख एक हजार रुपये, तृतीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आणि चतुर्थ क्रमांक एकावन्न हजार रुपये असे बक्षीस आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गटात दोन नंबर उतरणाऱ्या गाड्यांची मेगा फायनल होणार आणि त्यामध्ये एकूण आठ गाड्यांना बक्षीस दिले जाणार आहे, तेही आपण आपण स्क्रीनवर बघू शकतात. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण थेट एस टी सी लाईव्हवर होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संभावित पैरे सांगणार आहे मित्रांनो. त्यामध्ये पहिला म्हणजे बाबूशेठ माने घरनिकी, घरनिकीकरांचा राजा आणि त्यासोबत विठ्ठल नानांची नवीन दी नवीन विक्रमी खरेदी असा तेजा हा संभावित पैरा आहे मित्रांनो. दुसरा म्हणजे पिंटू शेठ मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल उर्फ सुंदर आणि अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी स- सर्जा हा या मैदानात संभावित पायरा असू शकतो मित्रांनो. त्यानंतर शिरसवडीकरांची रायफल आणि ओमकार शेठ मिठाड यांचा सोन्या बावीस अकरा. सोन्यालाही खूप छान सुंदर असं स्पी स्पीड आहे मित्रांनो आणि या मैदानात हाही एक संभावित पायरा असू शकतो. त्यानंतर सातारीकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा, बलमाचा पायरा हा ओंकार शेठ मिसाळ यांचा पिस्टन बावीस अकरासोबत असू शकतो मित्रांनो. त्यानंतर सदाशिव मास्तर रेठरेकरांचा रुस्तमे हिंद केसरी मैब्या, मैब्या आणि मैब्याचा पायरा असणार आहे हिंदकेसरी बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर आणि रुस्तमे हिंद केसरी मैब्या या मैदानातील संभावित पायरा असू शकतो. त्यानंतर गजा फोर बाय फोर आणि मानगरकरांचं वादळ हाही या मैदानातली एक संभावित पायरा असू शकतो. त्यानंतर सध्या धुमाकूळ घातलेला संभाजीनगरकरांचा हिंदकेसरी चिमण्या आणि त्यासोबत द्वारलीचा हरण्या हाही एक पायरा असू शकतो संभावित. तरी त्यानंतर संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा रखन आणि त्यासोबत कारवंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या हाही एक संभावित पायरा असणार आहे मित्रांनो. त्यानंतर संभाजीनगरकरांचा बाजी शार्दूल ग्रुपकरांचा घरचा साज सम्राट आणि राजा या मैदानातला पायरा असणार आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि संपूर्ण देशाचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा हा या मैदानातली संभावित पायरा असू शकतो. किंवा घोटकरांचा सर्जा नसला तर बकासूर एका नवीन पायऱ्यामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो मित्रांनो. आणि मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा कोण होणार या पु पुरंदरचा छावा, कोणती गाडी या मैदानात एक लाख एकावन्न हजार रुपयांचे मानकरी होणार. धन्यवाद.